शिरोळ येथील बाळासाहेब माळी यांच्या निवासस्थानी श्री स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन. शिरोळ येथील ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब माळी यांच्या निवासस्थानी अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असून महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे.
अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत्या एकतीस मार्च रोजी असून त्यानिमित्त ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब माळी यांच्या सोमेश्वर निवास या ठिकाणी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनाचे आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी श्रींच्या प्रतिमेचं पूजन, नामस्मरण, आरती, पुष्पवृष्टी झाल्यानंतर दुपारी बारा वाजता श्रीदत्त उद्योग समूहाचे प्रमुख उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या हस्ते आमदार अशोकराव माने यांच्या अध्यक्षतेखाली माजी खासदार राजू शेट्टी यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमास माजी आमदार उल्हास पाटील, तहसीलदार अनिल कुमार हेळकर, पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, दत्त कारखान्याचे संचालक अनिलराव यादव, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दत्तचे संचालक दरगू गावडे, पंचगंगेचे संचालक बाबा पाटील, पंचायत समितीचे माजी उपसभापती सचिन शिंदे, श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. तरी दर्शना सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. तरी दर्शना बरोबर महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन बाळासाहेब माळी व आशुतोष माळी यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.